लोकशाही ही बुद्धानी, भगवान बुद्धांनी जगाला दिलेली देणगी आहे. परदेशातून, जगातून लोकशाही भारतात नाही आली, तर भारतातून लोकशाही जगाला जगाला गेलेली आहे, लक्षात घ्या. म्हणून भगवान बुद्धांनी लोकशाही ही जगाला दिलेली सगळ्यात मोठी महान देणगी आहे. आणि संविधान आणि लोकशाहीचं जीवनमूल्य आणि लोकशाही लोकाभिमुख होण्यासाठी लोकांनी निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये जास्तीत जास्त सहभाग नोंदवून आपला मतदान नाही, मताचा अधिकार आणि हक्क बजवावा. मताची टक्केवारी वाढवली पाहिजे. आजपर्यंत लोकशाहीच्या साठ सत्तर वर्षाच्या काळामध्ये पन्नास साठ सत्तरच्या टक्केच्या पुढे लोक मताची टक्केवारीच गेली नाही. ज्या वेळेला शंभर टक्के मतदान होईल त्या दिवशी खऱ्या अर्थानं लोकशाही गतिमान झाली असं समजेल. आणि म्हणून लोकशाही लोकाभिमुख होण्यासाठी लोकांनी निवडणूक प्रक्रियेमध्ये सहभाग नोंदवून आपल्या मताचा अधिकार आणि कर्तव्य बजवायचं आहे आणि लोकशाहीचा चालक आणि मालक बनायचा आहे. याच्यासाठीच लोकशाही भारताचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला मताचा अधिकार दिला. खरं म्हणजे मत मत हे तुमचं अस्तित्व आहे, मतदान नाही. मत हक्क, मत हे तुमचं अस्तित्व आहे, मत हा तुमचा सन्मान आहे, मत ही तुमची इज्जत आहे, तुमची प्रतिष्ठा आहे. मट दारूची बाटली, मटणाची ताटली आणि हजार पाचशे रुपयेसाठी मताचा बाजार मानणारे प्रस्थापित पक्ष, प्रस्थापित राजकारण, प्रस्थापित उमेदवारी, प्रस्थापित राजकीय पक्ष हे राजकारण करण्यामध्ये आणि लोकशाही चालवण्यामध्ये हे नालायक आहे, नालायकायचं आहे, लक्षात घ्या. आणि म्हणून मत मत विकणं हा गुन्हा आहे, तसाच मत विकत घेणं हा सुद्धा गुन्हा आहे. म्हणून लोक मत विकू नका. मत विकण्याची गोष्ट नाही, मत विकण्याची वस्तू नाही, तर मत हे तुमचं अस्तित्व आहे, तुमची इज्जत आहे. आणि मताच्या राजकारणाच्या बा बाजारातील तुम्ही बा मतदारांनी बाजार बुणगे बनू नका, तर लोकशाहीचा मालक आणि चालक बनण्यासाठी मताचा हक्क बजवावा, यासाठी मी तुम्हाला आव्हान करतोय. खऱ्या अर्थानं लोकशाही तुम्हाला लोकशाहीनं संविधानानं दिलेलं जे मताचा अधिकार आहे हे तुमच्याबरोबरच तुमचं मत म्हणजे तुमच्याबरोबरच राष्ट्राची शक्ती आहे, लोकशाही भारताची शक्ती आहे, लोकशाही राष्ट्राची शक्ती आहे. लोकाशी लोकशाहीच्या प्रती लोका संविधानानुसार लोक लोकशाहीमध्ये लोकांना मताचा अधिकार मिळाला, पण संविधान आणि लोकशाही प्रती लोकांच्या मतात आणि लोकांच्या मतामध्ये परिवर्तन मात्र झालं नाही, ते केलं नाही कोणत्याच पक्षामध्ये. मताचा अधिकार फक्त मिळाला, मतदान करणं, निवडणूक आली, विधानसभा आली, लोकसभा निवडणूक आली, इतर कुठल्याही निवडणूक आली का मतदान करणं बाजूला व्हायचं. याच्या पलीकडे मतदाराचा लोकशाहीचा परत काय संबंधच येत नाही राजकारणाचा. आणि या लोकशाहीचं सगळ्यात मोठं दुर्दैव, लोकांना मताचा अधिकार मिळाला, परंतु लोकांना लोकशाही प्रती त्या लोक मताच्या मतामध्ये लोकांच्या मतामध्ये बदल झाला पाहिजे. लोकांच्या मतामध्ये प्रबोधन नाही झालं, लोकांच्या मतामध्ये परिवर्तन नाही झालं. आणि हे परिवर्तन कोणताही कुठल्याच प्रस्थापित पक्षाने, मग तो भाजप, मग काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, कोणताही प्रस्थापित मनोवादी सर सरंजामशाही पक्ष, कुठलाही पक्ष प्रस्थापित पक्ष, राजकीय पक्षाने लोकांची मतं घेतली, पण लोकांच्या मतात परिवर्तन करण्याचं, लोकांच्या मतात बदल करण्याचं, लोकांच्या मतामध्ये प्रबोधन करण्याची चळवळ आणि कार्य, राष्ट्रीय कार्य कधीच केले नाही. लोकांच्या फसव्या आश्वासनं दिली, फसवे जाहीरनामे दिले, खोटी आश्वासनं दिली, म्हणजे खोट्या खोटी आश्वासनं दिली, म्हणजे फुकटी आश्वासनं दिली. आता बघा, ला लाडके बहीण, लाडके बहीण मतदान नाही केले तर दम देण्याचे गो दम देण्याची बाब बाता करत आहे. म्हणून लाडक्या बहिणीनं दम देणाऱ्या भावाला बहिणीच्या मताची ताकद कळू द्या. आम्ही हजार, दीड हजार, दोन हजार, तीन हजार का तुमचे गुलाम नाही, हे दाखवण्यासाठी मतदान करा. आणि एकच चळवळ महाराष्ट्र या देशामध्ये लोकशाही प्रती लोकांना जागृत करण्याचं, लोकांना परिवर्तन करण्याचं, लोकांना मतामध्ये बदल करण्याची या देशातील एकच राष्ट्रीय परिवर्तनाची चळवळ आहे, ती म्हणजे आंबेडकरवादी चळवळ आहे. पण दुर्दैवानं अशी एक गोष्ट आहे की ती आंबेडकरीवादी चळवळीचा म्हणजे लोकांच्या मतात, लोकांना निवडणुकीमध्ये फक्त उमेदवार उभा करून लोकांची मतं घेण्यापुरती आंबेडकरवादी चळवळ आणि राजकारण अजिबात नाही, तर लोकांच्या लोकशाहीप्रती लोकांच्या मतात बदल आणि परिवर्तन करण्याची सातत्यानं आणि निरंतर चळवळ करणारी प्रक्रिया म्हणजे आंबेडकरवादी चळवळ आहे. पण दुर्दैवाने या आंबेडकरवादी चळवळीचा राज भारतीय राजकारणामध्ये, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये प्रभाव अजिबात वाढला नाही. तो प्रभाव वाढवण्यासाठी लोकांनी मतदान करावं. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अपेक्षित असणारं, ज्यांनी तुम्हाला मताचा अधिकार दिला त्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित असणारं राजका अपेक्षित असणाऱ्या राजकारणाला वाढण्यासाठी मतदान करा. आंबेडकरवादी राजकारण वाढणं म्हणजे मतदाराचं लोकशाहीमध्ये अस्तित्व टिकणं, आपली स्वतःची इज्जत आणि सन्मान जिवंत राहणं, याच्यासाठी आंबेडकरवादी राजकारणाचा प्रभाव महाराष्ट्राच्या आणि भारताच्या राजकारणामध्ये वाढला पाहिजे. किती हुकुमशाही आता या देशामध्ये लोकशाहीच्या नावाखाली प्रस्थापित राजकीय पक्षाची हुकुमशाही अस्तित्वात आहे. कुठं आहे कुठं आहे लोकशाही? लोकशाहीमध्ये शेवटच्या माणसाचा विकास व्हायला पाहिजे, पण तो लोकशाही शेवटचा माणूस हा केव्हाच बाहेर टाकला आहे. कारण लोकशाहीच्या नावाखाली प्रस्थापित मनुवादी ब्राह्मणशाही भांडवलशाहीची हुकुमशाही निर्माण झाली आहे. सरंजामशाहीची हुकुमशाही, राजकीय घराणशाहीची हुकुमशाही निर्माण झाली आहे. म्हणून लोकशाहीच्या नावाखाली प्रस्थापिताची हुकुमशाहीच्या विरोधात मतदान करायचं आहे. प्रस्थापिताच्या हुकुमशाही, लोकशाहीच्या नावाखाली प्रस्थापिताच्या हुकुमशाहीच्या विरोधात मत नोंदवून मताचा अधिकार आणि कर्तव्य आणि हक्क बजावून लोकशाहीवादी आणि संविधानवादी आंबेडकरवादी राजकारणाला प्रभाव वाढवण्यासाठी उद्याच्या निवडणुकीमध्ये आपल्याला मतदान करायचं आहे. तरच तुमचं लोकशाही म्हणजे अस्तित्व. आधी किती दिवस दुसऱ्याच्या नावानं जिंदाबादच्या घोषणा द्यायच्या, जय जयकार करायचे, किती दिवस दुसऱ्याच्या झेंडे खांद्यावर घेऊन मिरवायचे, किती दिवस दुसऱ्याच्या मागं पळायचं? मतं आमची, सत्ता त्यांची, मतं आमची, राज्य त्यांचं, मतं आमची, हुकुमशाही त्यांची, मतं बहुजनाची आणि सत्ता ब्राह्मणवाद्याची, उच्चवर्णीयाची, भांडवलशाहीची, ब्राह्मणशाहीची सत्ता. ते आगे बढो, त्यांच्या नावानं आगे बढोच्या घोषणा द्यायच्या. अरे ते आगेच बढाले, आम्ही पिछे राहिलो. दुसऱ्याच्या नावानं किती दिवस जिंदाबादच्या घोषणा दिला द्यायच्या, ते जिंदा झाले आणि आम्ही बाद झालो. आणि म्हणून आता आपल्याच मतावरती आपलं राजकारण झालं पाहिजे. आता आगे बढोच्या घोषणा बंद करा, बंद झालं पाहिजे. उद्याच्या निवडणुकीमध्ये मतदार आणि बहुजन समाजातील मतदारांनी क्रांतीचा इतिहासाची सुरुवात करावी. तुम आगे बढो नाही आता, हम आगे बढ़ेंगे. तुम आगे बढ़ो, हम पीछे, असं नाही आता, हम आगे बढ़ेंगे आणि हम साथ साथ आहे, असा बहुजन समाजानं विचार करून मताचा अधिक हक्क बजवावा. आता ते जिंदा झाले, आता ते ते बाद होतील, इथला प्रस्थापित राजकारणी बाद होईल, प्रस्थापित राजकारण बाद होईल आणि आम्ही जिंदा हो. आता बहुजनाचं राजकारण वाढलं पाहिजे आणि याच्यासाठी मतदान करायचं आहे. आणि म्हणून आपल्याच मतावरती आपलं राज्य, मतं आपली आणि पक्षही आपला, मतं आपली, उमेदवारी आपला, मतं आपला आणि बहुजन सत्ताही आमच्या, अशा प्रकारचं स्वाभिमानाचं राजकारण निर्माण होण्यासाठी आणि खऱ्या अर्थानं भारताच्या संविधानाला आणि लोकशाहीला अपेक्षित असणारं राजकारण आणि लोकशाही निर्माण होण्यासाठी बहुजनाच्याच मतावर या देशाचं राजकारण चालतं. म्हणून आता आमच्याच मतावरती आमचीच सत्ता या क्रांतिक ह्या बदलासाठी, या परिवर्तनासाठी उद्याच्या निवडणुकीमध्ये मतदान. ही भारताचे शिल्पकार, राष्ट्रनिर्माते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलं होतं की राजकारण हा जुगाराचा अड्डा नसून जनकल्याणाचं पवित्र साधन आहे. या पवित्र साधन म्हण साधनाचं पावित्र्य राखण्यासाठी मताचा अधिकार.